नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone news. आणि काल सायंकाळी पाचच्या सुमारास modnimb परिसरात वादळी आणि पावसाळे अ, पावसानं धुमाकूळ घातलेला होता. आत्ता आपण अ, शेतकऱ्याच्या एका प- प्लॉटमध्ये आहोत की ज्यामध्ये सोलर पॅनल त्यानं बसवलेला होता मोठ्या खर्चानं आणि त्यावरती अ, शेतीला पाणी देण्याचं त्याचं नियोजन होतं. परंतु कालच्या वादळामध्ये किती मोठ्या प्रमाणात सोलर पॅनलचं नुकसान झालं आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
सिद्धेश्वर दशरथ लोंढे. अ, हे साधारण दोन तीन महिन्यापूर्वी मी हा प्लॅन्ट बसवलेला. हा ह्याला साधारण चार लाख रुपये खर्च आला आहे, पण शासनाने मला ह्याला साधारण पंच्याण्णव टक्के सबसिडी दिली होती. त्यातले मी वीस हजार रुपये भरून हा प्लॅन्ट उभा केला होता. तर अ, रात्री जे अ, वादळ झालं त्या वादळामध्ये एक प्लॅन्ट पूर्ण उपरून असा पडला. तुम्ही ह्या सगळ्या बघताय, सगळा पूर्ण डॅमेज झालेला आहे. साधारण ह्याला कमीत कमी दोन लाख रुपये खर्च आहे चला साधारण ह्याला.
तर दोन लाख रुपयाचं नुकसान, एक म्हणजे दोन सोलर पॅनल त्याने बसवलेले होते, एक सोनर डॅमेज झालेला आहे, उन्मळून पडल्याचं आपण ही दृश्य पाहतोय. फार मोठं नुकसान झालेलं आहे. संबंधित विभागाकडे आता पंचनामा करून तातडीनं यावर कारवाई करण्याची अपेक्षा शेतकऱ्यांना आपल्याशी बोलताना व्यक्त केलेली आहे. आपण त्याचे दृश्य पाहू शकतो. म्हणजे वादळाची काल आलेलं वादळ जे होतं त्याची तीव्रता किती मोठ्या प्रमाणात होती हे या सोलर पॅनल जो उन्मळून पडला त्याच्यावरून आपल्या लक्षात येईल.